नगीना पिंपळगाव तालुका वैजापूर येथे आरोग्य उपकेंद्राच्या बांधकामाची वर्क ऑर्डर व उद्घाटन तथा भूमिपूजन होऊन चार महिने उलटून गेले तरी अद्याप या नवीन आरोग्य उपकेंद्राचे बांधकाम सुरू करण्यात आले नसल्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून संबंधित जिल्हा परिषद सीईओ, अतिरिक्त सीईओ, कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद, उपकार्यकारी अभियंता बांधकाम वैजापूर यांना वेळोवेळी बांधकाम लवकरात लवकर सुरू करण्यासंदर्भात निवेदन देऊनही दाद मिळत नसल्यामुळे सिद्धार्थ त्रिगोल राहणार नगीना पिंपळगाव तालुका वैजापूर यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद सीईओ यांच्या दालनाबाहेर दहा जुलै बुधवारपासून जोपर्यंत संबंधित नवीन आरोग्य उपकेंद्राचे बांधकाम सुरू होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन व संचालक मंडळ, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सदस्य आणि तंटामुक्ती अध्यक्ष यांना व समस्त गावकऱ्यांना सोबत घेऊन आमरण उपोषणात बसणार असल्याचे संबंधिताचे निवेदन ग्रामपंचायत कार्यालय नगीना पिंपळगाव तालुका वैजापूर यांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले.
नमस्कार, मी श्री आर व्ही पाटील सावंत, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सोशल मीडिया, छत्रपती संभाजीनगर, राहणार नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या गावातील ग्रामपंचायत नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर या गावामध्ये नवीन आरोग्य उपकेंद्राची ऑर्डर चार महिन्यापूर्वी निघून त्याचे उद्घाटन, भूमिपूजन ग्रामपंचायतच्या माध्यमातून होऊन चार महिने उलटून गेले तरी संबंधित गुत्तेदाराने काम सुरू केले नाही. पुन्हा नव्याने उद्घाटन व भूमिपूजन न करता नवीन आरोग्य उपकेंद्राचे बांधकाम जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आमच्या गावाच्या ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सन्माननीय सदस्य माझ्या मार्गदर्शनाखाली दहा तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे. तरी आम्ही संबंधित कार्यालयाशी संपर्क साधून त्याचा पाठपुरावा केलेला आहे. उप विभागीय आयुक्त, सी ओ यांना आम्ही पाठपुरावा करून संबंधित सूचना केलेली आहे. तरी दिनांक दहा तारखेपासून आम्ही या उपोषणावर ठाम असून संबंधित गुत्तेदार गणेश दुर्गुडे यांनी जाणीवपूर्वक या कामाकडे दुर्लक्ष करून आम्हाला या उपकेंद्राच्या सुविधेपासून वंचित ठेवलेले आहे. तरी त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे हे आम्हाला माहीत नाही, परंतु त्यांनी हे काम तातडीने जर चालू केलं असतं तर आमच्या गावाच्या आरोग्याच्या समस्या काही प्रमाणात सुरळीत झाल्या असत्या. तरी संबंधित ठेकेदाराने कुणाच्याही दबावाला बळी न पडता आपले काम ताबडतोब चालू करावे ही त्यांना विनंती करत आहे.